नमस्कार मित्रांनो, YCMOU Easy Learning तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण तुमच्या मानसशास्त्र या अभ्यासक्रमातील पुस्तक पहिले, कुटुंब आणि वैवाहिक समायोजन मधील महत्त्वाच्या घटक 2, विवाहाची पद्धती व जोडीदाराची निवड या प्रकरणावर चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण या घटकावर आधारित प्रश्न आणि त्यांची सविस्तर उत्तरे पाहणार आहोत, जेणेकरून तुमची परीक्षेची तयारी अधिक सोपी होईल. चला तर मग सुरुवात करूया. 1. प्राचीन भारतीय विवाह प्रकारांची विस्तृत माहिती. प्राचीन भारतीय समाजात विवाहाचे 8 प्रमुख प्रकार मानले जात होते. या 8 प्रकारांना अष्टविवाह असे म्हणतात आणि ते मनुस्मृतीसारख्या धर्मग्रंथांमध्ये नमूद केलेले आहेत. या प्रकारांना धार्मिक आणि सामाजिक मान्यतेनुसार 4 प्रशंसनीय, योग्य आणि 4 निंदनीय, अयोग्य प्रकारांमध्ये विभागले होते. प्रशंसनीय विवाह प्रकार. ब्रह्मविवाह हा सर्वात श्रेष्ठ आणि आदर्श विवाह मानला जातो. यात योग्य शिक्षण आणि चारित्र्य असलेल्या वराची निवड केली जाते. वधूच्या पित्याने वधूच्या संमतीने तिला योग्य वराकडे सप्रेम दान करणे हा या विवाहाला मूळ आधार आहे. हा विवाह धार्मिक विधी आणि योग्य कर्मकांडांसह पार पाडला जातो, ज्यामुळे दोन कुटुंबांमधील संबंध दृढ होतात. दैव विवाह या प्रकारात यज्ञ करणाऱ्या पुरोहिताला ऋत्विज आपली कन्या यज्ञदक्षिणा म्हणून दान दिली जाते. हा विवाह धार्मिक कार्याला महत्त्व देतो. आर्षविवाह या विवाहात वराने वधूपक्षाला एक गाय आणि एक बैल देऊन विवाह केला जातो. हे प्रतीक म्हणून दिले जाते, जेणेकरून वधूच्या कुटुंबाला धार्मिक आणि कृषी कार्यासाठी मदत होईल. प्रजापत्य विवाह यात वधूचा पिता वराला आणि वधूला धर्म कर्म एकत्र करण्याची आज्ञा देतो. हा विवाह विना दहेज डावलेस असतो आणि यात धार्मिक विधींवर अधिक भर दिला जातो. निंदनीय विवाह प्रकार. असुर विवाह या प्रकारात वधूच्या पित्याला किंवा तिच्या नातेवाईकांना पैसे देऊन किंवा आर्थिक व्यवहार करून विवाह केला जातो. हा एक प्रकारे वधूला विकत घेतल्यासारखे मानले जात असल्याने तो निंदनीय मानला जातो.
गंधर्व विवाह. हा विवाह वधू आणि वर यांच्या परस्पर प्रेमाने आणि संमतीने केला जातो. यात कुटुंबाची संमती नसते आणि धार्मिक विधींचा अभाव असतो. त्यामुळे त्याला सामाजिक मान्यता कमी होती. राक्षस विवाह. हा सर्वात क्रूर प्रकार मानला जातो. यात युद्ध करून किंवा बळजबरीने वधूचे अपहरण करून विवाह केला जातो. पैशाच विवाह. हा सर्वात नीच आणि निंदनीय प्रकार आहे. यात बेशुद्ध, झोपलेल्या किंवा मानसिकरित्या अस्थिर असलेल्या स्त्रीशी संबंध जोडून विवाह केला जातो. 2. मध्ययुगीन व अर्वाचीन भारतातील विविध विवाह प्रकारांची माहिती. मध्ययुगीन काळात 12वे ते 18वे शतक भारतीय समाजात विवाह पारंपरिक पद्धतींवर आधारित होता. जातीय आंतरविवाह,
Caste endogamy.
या काळात जातीअंतर्गत विवाह हा एक कठोर नियम होता. बालविवाह,
Child marriage.
या काळात बालविवाहाचे प्रमाण वाढले, ज्यामुळे स्त्रियांचे सामाजिक स्थान कमकुवत झाले. बहुपत्नीत्व, राजा, महाराजा आणि उच्च वर्गात बहुपत्नीत्व सर्रास प्रचलित होते.
Polygamy.
पर्दा प्रथा. मुस्लिम राजवटीच्या काळात स्त्रियांना समाजात मर्यादित स्वातंत्र्य होते, ज्यामुळे विवाहसंबंधांमध्ये पुरुषांचे वर्चस्व कायम राहिले. अर्वाचीन आधुनिक काळात 19वे शतक ते आजपर्यंत विवाहसंबंधात मोठे बदल झाले आहेत. शिक्षण आणि वैयक्तिक स्वातंत्र्य. शिक्षणामुळे स्त्रिया अधिक स्वतंत्र झाल्या आणि त्यांना स्वतःचा जोडीदार निवडण्याचा अधिकार मिळाला. आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह. आधुनिक शिक्षण, नोकरी आणि शहरीकरणामुळे लोक जात आणि धर्माच्या सीमा ओलांडून विवाह करत आहेत. विशेष विवाह कायद्यामुळे
Special Marriage Act.
अशा विवाहांना कायदेशीर संरक्षण मिळाले आहे. प्रेम विवाह.
Love marriage.
कुटुंबाच्या संमतीशिवाय प्रेम विवाह करण्याचे प्रमाण वाढले आहे. सहजीवन,
Live in relationship.
लग्नाशिवाय एकत्र राहण्याची संकल्पनाही शहरी भागात लोकप्रिय होत आहे. हे सर्व बदल भारतीय समाजात वैयक्तिक निवडीला मिळत असलेले महत्त्व दर्शवतात. टिपा लिहा. अ. अनुलोम विवाह. अनुलोम विवाह म्हणजे उच्च वर्णाचा पुरुष कनिष्ठ वर्णाच्या स्त्रीशी विवाह करतो तो प्रकार.
उदाहरणार्थ, ब्राह्मण पुरुष क्षत्रिय किंवा वैश्य स्त्रीशी विवाह करू शकतो. हा विवाह प्रतिलोम विवाहाच्या तुलनेत जास्त स्वीकारार्ह मानला जात होता, कारण त्यात सामाजिक उतरण
Social hierarchy
फारशी बिघडत नव्हती. मात्र या विवाहातून जन्मलेल्या मुलांची सामाजिक स्थिती त्यांच्या आईच्या वर्णापेक्षा काही प्रमाणात कमी मानली जात होती.
आ.
प्रतिलोम विवाह. प्रतिलोम विवाह म्हणजे कनिष्ठ वर्णाचा पुरुष उच्च वर्णाच्या स्त्रीशी विवाह करतो तो प्रकार. उदाहरणार्थ, शूद्र पुरुष ब्राह्मण स्त्रीशी विवाह करतो. हा विवाह सामाजिक नियमांच्या पूर्णपणे विरुद्ध मानला जात असल्याने त्याला कमी मान्यता होती. प्रतिलोम विवाह समाजात गोंधळ निर्माण करतो आणि त्यामुळे समाजात सामाजिक असंतुलन निर्माण होऊ शकते असे मानले जात होते. ई. ब्रह्म व दैव विवाह. ब्रह्मविवाह हा सर्वोत्तम विवाह प्रकार आहे, ज्यात वधूचा पिता योग्य वर शोधून तिला दान करतो. हा विवाह धार्मिक विधी आणि योग्य संस्कारांवर आधारित आहे. दैव विवाह या प्रकारात यज्ञ करणारा पुरोहित ऋत्विज लग्नासाठी पात्र मानला जातो. वधूचा पिता यज्ञात भाग घेणाऱ्या पुरोहिताला आपली कन्या दान करतो. ई. राक्षस व पैशाच विवाह. राक्षस विवाह यात वधूचे अपहरण करून किंवा बळजबरीने विवाह केला जातो. हा एक हिंसक आणि अनैतिक प्रकार मानला जातो. पैशाच विवाह हा सर्वात निंदनीय प्रकार आहे, ज्यात बेशुद्ध, झोपलेल्या किंवा मानसिकरित्या अस्थिर स्त्रीशी संबंध जोडून विवाह केला जातो. उ. अदलाबदल विवाह. हा विवाह प्रकार काही विशिष्ट जमातींमध्ये किंवा समुदायांमध्ये आढळतो. यात दोन कुटुंबांमधील एका मुलाचे दुसऱ्या कुटुंबातील मुलीशी आणि दुसऱ्या कुटुंबातील मुलाचे पहिल्या कुटुंबातील मुलीशी लग्न केले जाते. याला साटे, लोटे किंवा अदलाबदल असेही म्हणतात. यामुळे दोन्ही कुटुंबांमधील संबंध दृढ होतात आणि दोन्ही कुटुंबांना हुंडा किंवा इतर खर्च टाळता येतो. उ. सेवा विवाह. सेवा विवाह म्हणजे जेव्हा वराकडे वधूच्या कुटुंबाला देण्यासारखे पैसे नसतात, तेव्हा तो वधूच्या कुटुंबात राहून काही काळ सेवा देतो आणि त्यानंतर त्याला विवाह करण्याचा अधिकार मिळतो. काही आदिवासी जमातींमध्ये हा प्रकार आजही प्रचलित आहे.
ए. विनिमय विवाह. विनिमय विवाह हा अदलाबदल विवाहासारखाच आहे. यात दोन कुटुंबांमधील दोन व्यक्तींचा विवाह होतो. पण याचा मुख्य उद्देश आर्थिक किंवा सामाजिक देवाणघेवाण असतो. यामुळे कुटुंबांमधील सामाजिक संबंध दृढ होतात. ऐ. आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाह. आंतरजातीय विवाह. यात दोन वेगवेगळ्या जातींच्या व्यक्ती एकमेकांशी विवाह करतात. आधुनिक काळात शिक्षण, नोकरी आणि शहरीकरणामुळे हे विवाह जास्त प्रमाणात होत आहेत. आंतरधर्मीय विवाह. यात दोन वेगवेगळ्या धर्मांच्या व्यक्ती एकमेकांशी विवाह करतात. भारतीय विशेष विवाह कायद्यामुळे
Special Marriage Act.
असे विवाह कायद्याने मान्य आहेत. ओ. मर्टेनचा जोडीदार विषयक विवाह. समाजशास्त्रज्ञ रॉबर्ट मर्टेन
Robert Merton.
यांनी जोडीदाराच्या निवडीवर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभावाचे विश्लेषण केले. त्यांनी जोडीदार विषयक विवाहा
Assortative mating.
बद्दल सांगितले, ज्यात लोक सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्तरावर आपल्यासारख्याच व्यक्तीची निवड करतात. औ. जोडीदार निवड बाबतीत दोन महत्त्वाची मार्गदर्शक तत्त्वे: परस्पर सुसंवाद आणि समज.
Compatibility and understanding.
जोडीदाराची निवड करताना दोघांमध्ये विचार, मूल्ये आणि जीवनशैलीमध्ये समानता असणे महत्त्वाचे आहे. दोघांनी एकमेकांच्या आवडी, निवडी आणि मतांचा आदर केला पाहिजे. भावनात्मक आणि मानसिक परिपक्वता.
Emotional and mental maturity.
दोन्ही जोडीदारांनी भावनिकदृष्ट्या परिपक्व असणे आवश्यक आहे. याचा अर्थ संकटाच्या वेळी ते एकमेकांना साथ देऊ शकले पाहिजेत आणि एकमेकांबद्दल सहानुभूती दाखवली पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण विवाहाची पद्धत आणि जोडीदाराची निवड यांसारख्या महत्त्वाच्या संकल्पनांवर आधारित अनेक प्रश्नांची उत्तरे पाहिली. मला खात्री आहे की या प्रश्नोत्तरांमुळे तुम्हाला या घटकाची चांगली समज मिळाली असेल. जर तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील किंवा पुढील घटकावर व्हिडिओ हवा असेल, तर कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.